नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बत्तीस साईजचा बघा प्रिन्सेस कट शिवायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने इथं मी कटिंग व स्टिचिंग दाखवलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, ह्याच्यात तुम्हाला खूप सारे असे मी छोटे मोठे ट्रिक्स आणि ट्रिप्स दिलेले आहे जे की तुम्हाला खूप उपयोगात पडणार आहेत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे बत्तीस साईजचा हा मापाचा मला ब्लाऊज दिलेला आहे, ह्याच्यावरूनच आपल्याला प्रिन्सेस कट शिवायचा आहे. बघा ही वन टक्सचा ब्लाऊज आहे, तर आपण वन टक्सचा आपल्याला प्रिन्सेस कट करायचा आहे. तर चला मग आधी आपण कपडा आतरून घेऊयात. बघा इथे अस्तर दिलेला आहे आणि तिच्यासोबतच बघा ही आपल्याला ब्लाऊजचा पीस व सोबतच तिने मला लेस आणि दोरीसुद्धा दिलेली होती. तर आता ते माझ्याकडे तसला मॅचिंग नव्हता म्हणून ते सोबतच दिलेलं होतं. तर ह्याच ब्लाऊजचा बघा मटका गळ्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअरच केलेला आहे. तर आता आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज कसं कट करायचं ते सुद्धा इथे बघूया. तर बघा इथे मी दोन पदरी कपडा आतरलेला आहे. तर आधी आपल्याला जी हुक आणि काजे आहे तिच्यासाठी पाव पाव इंच इथे मार्जिन सोडून द्यायचं. बघा सगळी साईडला सोडून द्यायचं, कारण हुकमध्ये आणि काजेमध्ये लावण्यासाठी ना अर्धा इंच आपलं पाव इंच जातोच. तर तुम्ही जर अर्धा इंच ठेवत असाल तर अर्धा इंच ठेवा, नाहीतर मग पाव इंच बी चालतो. तर मी इथे बघा पाव इंचच ठेवलेला आहे. आता इथे आपण दोन इंचाचा गळा घेऊया. शोल्डर सव्वा तीन इंचाचा घ्यायचा आहे आणि जे समोरचा गळा आहे ना मी साडेपाच इंचाचा ठेवलेला आहे. इथे ना समोरचा गळा मी गोल ठेवलेला नाही, थोडंसं क्रॉसमध्ये स्टार गळा ठेवलेला आहे. तर इथे बघा खालून एक इंचावरून मी असं क्रॉसमध्ये लाईन मारून घेतली आणि खाली थोडंसं नोक येऊ दिलेला आहे. तर आता हे मोंडासुद्धा मी इथे साडेपाच इंचाचा घेतलेला आहे आणि जे मोंड्याचा शेप आहे ना एक इंचावरून मी दिलेला आहे. तर तिकडे बघा इथे आता ही बत्तीस साईज आहे तर आठ इंच घेतलं आणि तिकडे बघा मी दीड इंच ठेवलेलं आहे, म्हणजे आठ इंच मी एक इंच वाढवून घेतलं, कारण तिथं आपल्याला शिवण्यामध्ये जातो प्रिन्सेस कटलं. तर नऊ इंच घेतलं आणि खालीसुद्धा बघा नऊ इंचावरती स्टिक केलेला आहे आणि मी दीड इंचाचं इथे माया सोडलेला आहे. तर आता प्रिन्सेस कट ब्लाऊज कसं कट करायचं बघू शकता. इथे खालून मी चार इंच घेतलं, मध्यभागी बघा इथे मी साडेचार इंच घेतलं आणि वरून जे आहे ना ते साडेदहा इंचावरती मी टिक केलेलं आहे. तर इथे बघा साडेदहा इंचावरती टिक करून आधी मी हे क्रॉसमध्ये असं लाईन मारून घेतली आणि त्या साईडला सुद्धा बघा शेप देऊन घेतलेला आहे मोंड्यामध्ये सुद्धा. आता बघा इथे मी प्लेटसाठी ना दीड इंच माया सोडलेलं होतं, तर दीड इंचावरून मी प्रिन्सेस कटचा शेप दिलेला आहे, कारण हा ब्लाऊज खूप छोट्या साईजचा असल्याने ना तिथे प्लेट्स पण तुम्ही छोटी दिले तरी चालतो. तर आता कट करून घेऊया. बघा सगळंच आपलं मार्जिन झालेलं आहे. इथे कुठेच मी कमी जास्त किंवा कुठे काय करायचं हे नाही, एकदम सिम्पल आणि सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत मी प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग व स्टिचिंग सांगितलेलीच आहे. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा एकदा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा. तर आता ही आपलं अस्तरचा कपडा कटिंग झालेली आहे. आता आपण ना जे ब्लाऊजचा मेन कपडा आहे ते सुद्धा आपण ह्याच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने ते सांगितलेलं आहे. आता ही ब्लाऊजचा कपडासुद्धा मी तिच्यावरतीच ठेवलं.
आणि अर्धा पाऊण इंचाचं मी एक्स्ट्रा ठेवूनच कट केलेला आहे, कारण जर तुम्ही बरोबरला बरोबर ठेवलं ना तर शिवण्यामध्ये कमी जास्त होतो आणि जर कपडा कमी पडला ना ब्लाऊजचा तर आपल्याला जोडण्यासाठी बघा सगळीकडे जॉईंट बसती, त्यासाठी थोडंसं अर्धा पाऊण इंच तुम्ही जास्तच ठेवा. आता आपली हे सुद्धा कटिंग झालेली आहे. आता आपण स्टिचिंग करून घेऊया. बघा शिवण्यासाठी सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी तर शिवायचं कसं हे दाखवत आहे, कारण शिवण्यामध्ये सुद्धा ह्याच्यात खूप काही असतो बदल, इकडं थोडंसं जास्त धरायचं, इकडं थोडंसं कमी धरायचं. तर मी एकदम सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता आपण शिवून घेऊयात. बघा शिवण्यासाठी ना इथे आधी सगळ्यात आधी ना आपण अस्तर जोडून घेऊयात. आता इथे ना आपल्याला सगळ्यात आधी ना गळा बसवून घ्यायचा आहे. बघा गळ्याला मी इथं गोट वगैरे काही मारलेला नाही, गळा हिच्यातच मी अस्तरसोबतच जोडून घेतलेला आहे. तर ह्यासाठी ना मी जे आपलं मेन ब्लाऊजचा कपडा आहे ना ते सरळ ठेवलेला आहे आणि अस्तर जे आहे ना ते मी उलटं ठेवलेलं आहे. आता ही गळा जी आहे ना हलू नये म्हणून बॉल पिन आधी सेव्ह करून घेतलं आणि तिच्यानंतर बघा मी पाव पाव इंचावरून सिलाई मारून घेतलेली. जसं कटिंग केलेलं आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे सिलाई मारून घ्यायचं आहे. तर आता ही सिलाई झालेली आहे. आता जे ब्लाऊजचा कपडा आहे ना ते कट करून काढायचं. मेन कपडा जे आहे ना ते आधी कट करून घ्यायचं, कारण आपल्याला ही उलटं करायचं आहे, सरळ करायचं आहे पलटून हिला. तर जिथे जिथे आपले क्रॉस कॉर्नर आलेले आहेत ना तिथे असं मी छोटे छोटे कच मारून घेतलं, जेणेकरून की आपलं जे गळा आहे ना एकदम परफेक्ट असा बसावा म्हणून. तर आता ते कच पण झालेलं आहे आणि आता हिला मी सरळ केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हिच्यावरती एक दाब टीप मारून घ्यायची, जेणेकरून की जी गळा आहे ना खूप असं छान व्यवस्थित बसतो दाब टीपमुळे. तर आता हिच्यावरून मी बघा एक एक पॉईंटवरूनच आपल्याला इथं दाब टीप मारून घ्यायची आहे. आता हे सिलाईसुद्धा दिसणार नाही, कारण आपल्याला एका साईडला नाही ते आपण लेस लावणार आहोत, तिच्याने ना आपला जी गळा आहे ना खूप छान दिसणार आहे. तर आता हे झालेलं आहे. आता साईडने जे आपलं अस्तर आणि ब्लाऊजचा मेन कपडा आहे ना तिलासुद्धा आपल्याला जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून की आपला स्लीव जोडताना किंवा मग प्रिन्सेस कटची कटोरी जोडताना ना कुठेच गुडी येऊ नये म्हणून. आणि हे जोडताना ना तुम्ही एकदम जाड जाड सिलाई ठेवायची, कारण की हे सिलाई परत जर आपल्याला बाहेर ब्लाऊजमध्ये कुठे दिसत असेल ना तर हे उकलून काढता यावी यासाठी. तर आता मी सगळीकडून सिलाई मारलं. आता जे एक्स्ट्राचा कपडा आहे आपण ब्लाऊज कट करतानाच एक्स्ट्राचा कपडा ठेवलेला होतं, त्यासाठी बघा एक्स्ट्राचा कपडासुद्धा मी इथे कट करून काढलेला आहे. तर आता ह्याचे आपल्याला दोन भाग करायचे आहे, कारण दोन्ही साईडचंही मी सोबतच जॉईंट करून घेतलेलं आहे. आता जे आपल्याला काजे हुकची पट्टी आहे ना तिथे सुद्धा आपल्याला असं सिलाई मारून घ्यायचं. आता दोन्ही साईडची मी सिलाई मारणं झालेलं आहे. आता आपल्याला जी प्रिन्सेस कटची कटोरी आहे ना तिलासुद्धा आपलं ब्लाऊजला असं जोडून घ्यायचं आहे. मेन ब्लाऊज आणि अस्तर ना दोन्ही सोबत असं जोडून घ्यायचं. जोडण्याची सुद्धा ना हे खूप अवघड प्रोसेस आहे, कारण कुठे पण गुडी येऊ शकते. त्यासाठी ना असं वरती हात ठेवून प्लेन साफ करतच तुम्ही सिलाई मारून घ्या, जेणेकरून की कुठेच गुडी येऊ नये म्हणून. बघा अस्तरला गुडी येत नाही, पण जर तुमचा ब्लाऊजचा कपडा असं जर गिळगिळ वगैरे असलं ना तर तिथे गुड्या खूप प्रमाणात येतात जॉर्जेटचं, कारण आता जिमीचू जॉर्जेटमध्ये ना खूप असं झिरझिर कपडे आलेले आहेत, त्यासाठी ना गुड्या खूपच येतात. हात धरून असं प्लेनचही करायचं, जेणेकरून की कुठेच गुडी येऊ नये. जर गुडी आली तर तुम्हाला परत सिलाई उकलून परत तिच्यावरती सिलाई मारावी लागेल. तर आता हे आपलं झालेले आहे. आता सगळे अस्तर जोडलेले आहेत आपण. आता आपण ना प्रिन्सेस कट कटोरीची ना कटोरी जोडून घ्या. ही जोडण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत आहे. हिला ना कधी पण जोडताना तुम्ही खालून नाही, कमरेच्या भागावरून नाही, जिथून आपण कटिंग शोल्डरपासून झालेली ना शोल्डरपासूनच हिला जोडायचं. जर कमी जास्त झालं ना तर खाली होऊ द्यायचं, वरती शोल्डरपाशी आपलं म्हणजे मोंड्यापाशी काहीच कमी जास्त होऊ द्यायचं नाही. कुठे जर कमी जास्त झालं ना तर परत ते आपलं जे मोंड्याचा शेप आहे ना पूर्ण बिघडून जातो. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जे आपलं शोल्डर आहे तिथून शिवायचं आणि खाली जर कमी जास्त झालं तर तिथे आपल्याला कटिंग करून काढून टाकायचं ते कपडा. तर आता ही मी जोडून घेतलेलं आहे, कारण मी अर्धा अर्धा इंच इथं मार्जिन ठेवलेलं होतं, वरतीसुद्धा मी एक इंच जास्त सोडलेलं होतं. तर त्याच पद्धतीने मी असं अर्धा अर्धा इंच करून हे जोडून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला बघा हुकाची पट्टी जोडायची आहे. तर हुकाची पट्टी ना खालच्या भागला येते, त्यामुळे अस्तरचा कपडा घ्यायचं आणि असं वरून शिलाई मारून घ्यायचं. आणि हुक जे आहेत ना मी शक्यतो करून ना उजव्या साईडला बसवते. जर आपलं जे ब्लाऊज आहे ना ते छोट्या साईजचं असलं तर, जर थोडंसं हेवी साईजचं असलं ना तर ती आपल्याला डाव्या साईडला बसवायचं. ही एक वेगळी असतं, कारण की जर मोठ्या साईजचं ब्लाऊज असलं ना तर जर उजव्या साईडला तुम्ही हुक बसवलं तर ते हुक ओढून जातात, त्यासाठी ना आपल्या डाव्या बाजूला बसवायचं. तर आता मी ही लहान साईजचं ब्लाऊज होतं म्हणून बघा इथं उजव्या साईडला हुक आणि डाव्या साईडला मी इथे काजी ठेवलेली आहे. तर आता ही काज्याची पट्टीसुद्धा मी जोडून घेतलेली आहे आणि ही काजे नाही ते मी मशीनचेच केलेले आहेत, कारण मला खूप अर्जंटमध्ये हा ब्लाऊज द्यायचं होतं. नाहीतर शक्यतो ना मी हाताचेच काजे करते, कारण ते थोडंसं वेळ लागतो, पण हाताचे चांगले दिसतात म्हणून हाताचेच करते. पण ह्यावेळेस माझ्याकडे वेळ खूप कमी होता, त्यासाठी ते मी मशीनचेच काजे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हिचंसुद्धा करण्यासाठी बघा माप घेऊन जर केलं ना खूप सोप्या पद्धतीने होऊन जातात. खाली आणि वरती करायचं. आता जेवढं आहे ना तिचे तीन भाग करायचं आणि तीन भागामधून असं हुक लावण्यासाठी आपल्याला आधी मार्जिन करून घ्यायचं आणि तिच्यानंतरच आपल्याला असं हुक लावून घ्यायचं. आता जिथं जिथं मार्जिन केलं ना तिथं थांबवायचं आणि असं क्रॉसमध्ये हुकचे जे काय जे आहेत ना ते करून घ्यायचे. तर बघा मी ह्याच पद्धतीने सगळे काजे करून घेतलेले. मी पाच हुक लावते, तिच्याहून जास्त नाही लावत. कितीही मोठा साईजचा जर ब्लाऊज असला ना पाच काजे बरोबर होऊन जातात आणि छोट्या साईजला सुद्धा पाचच लावते. आता जे खालची पट्टीत ना ते पट्टीसुद्धा आपण जोडून घेऊयात. वा प्रिन्सेस कटला ना खालून एक पट्टी येते, कारण इथे ना आपल्याला आपण क्रॉस पट्टी वगैरे जोडलेली नाही, त्यासाठी ही पट्टी घ्यायचं. आधी पट्टीवरून जोडायचं, परत एक दाब टीप मारायची आणि तिला थोडंसं अर्धा इंच वरून फोल्ड करायचं आणि दीड इंचावरती असं एक सिलाई मारून घ्यायची. आता इथे खूप सारे लोक ना हातशिलाई पण करतात, पण तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही तिथे हातशिलाईसुद्धा करू शकतो, जेणेकरून की आपली जी सिलाई आहे ना वरून दिसत नाही. पण आता माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी हातशिलाईसुद्धा केली नाही, कारण सिलाईच मारून ठेवलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.